रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वत्र आज आपण बनवतोय बघा किती छान असं मस्तपैकी ते नाश्ता तयार आहे. नाश्त्यासाठी घेतलेला आहे आपण भुगा आणि भेळ, ते भेळीसोबत घेतलेला आहे कांदा कोथिंबीर. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेले आपण कोरके. कोरके खूप छान असे मस्तपैकी कडक झाले, ते आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. इथे आपण कोरके छान असे कुटून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये. आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं, त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून 5 मिनटं भिजून द्यायचे छान असे मस्तपैकी. 5 मिनटं भुगा भिजून द्यायचा पाण्यामध्ये. त्याच्यानंतर 5 मिनिटांनी आपल्याला पाणी काढून घ्यायचं. पाणी काढल्यानंतर 2 मिनटं आपल्याला तसंच ठेवायचं. तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची आपल्याला. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, कोबी सगळं कट करून घ्यायचं. आपल्याला भुगा छान असं भिजलेला आहे, मऊसूत असं झालेलं आहे. त्याचबरोबर आपण इथं कट करून घेतलेले कांदा, टोमॅटो, कोबी आणि इथं आपल्याला मिरची दळून घ्यायची. या मिरचीमध्ये घ्यायचे आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. लगेचच आपल्याला आता भुगा परतून घ्यायचा. कढई गरम करायला ठेवायची, तेल भरपूर घालून घ्यायचं. भुग्याला तेल जास्त लागतं, तेल भरपूर घालायचं. तेल गरम झालं लगेचच कांदा घालून घ्यायचा. कांदा छान असं परतून घ्यायचा. कांदा परतवतो तोपर्यंत आपल्याला लगेच हिरवी मिरची दळून घ्यायची. हिरवी मिरची आपल्याला मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची. सगळं साहित्य एकत्र दळून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झालेला आहे, मिरची पण परतून घ्यायची. मिरची परतून झाली लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो पण छान असं मऊसूत आपल्याला परतून घ्यायचं. टोमॅटो छान परतून झालं लगेचच कोबी घालून घ्यायचं इथं. कोबी पण छान असं 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. कोबीवरचं झाकण काढून घ्यायचं. कोबी छान हलवून घ्यायचं, छान मस्तपैकी परतून घ्यायचं. परतल्यानंतर आपल्याला लगेचच इथं मसाले घालून घ्यायचे. मसाल्यामध्ये घ्यायची हळद, लाल मिरची पावडर, हिंग, मीठ मसाला. मसाले छान असे परतून घ्यायचे. सगळे मसाले एकत्र करून परतून घेऊया. मसाले छान परतून झाल्यानंतर लगेचच आपल्याला 2 मिनिटं इथं ताट झाकण ठेवायचं. परत 2 मिनिटानंतर लगेचच आपल्याला झाकण काढून घ्यायचं. सगळे मसाले एक साईडला करायचे. तेलमध्ये येतं, तेलामध्ये घालून घ्यायचे कढीपत्ता, कोथिंबीर पण घालून घ्यायची लगेचच. सर्व मसाले परत छान असे परतून घ्यायचे. मसाले छान परतून झालेले, त्याच्यामध्ये लगेच आपल्याला भुगा घालून घ्यायचा आहे. भुगा छान असं परतून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत कडकपणा येत नाही भुग्याला तोपर्यंत छान असा परतून घ्यायचा. मीठ घालून घ्यायचं 1 चमचा, अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आणि वरतून परत आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर बघा भुगा किती छान असा मस्तपैकी दिसतोय, खायला पण तेवढं टेस्टी आणि खूप छान असा मस्तपैकी भुगा तयार आहे. तुम्हाला जर भुग्याची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.